नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आम्ही आलो आहोत मुक्काम पोस्ट आलेगाव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर येथील प्रगतशील शेतकरी विभीषण जाधव
यांच्या शेतावरती आता मी आज आहे. काय काय प्रयोग केले त्यांनी, हे प्रयोग एक जनरली जाधव साहेब एक आत्ता तुम्ही जी केळी पीक घेत आहे, ह्या केळी पिकातून अगदी एकदम सुंदर रिझल्ट त्याचे दिसत आहे.
हो.
तर आता हा प्लॉट आहे बी तुमच्यावाला बराचसा जवळजवळ 80% 90% हार्वेस्टिंग झालेलं आहे.
झालेलं आहे, हां.
म्हणजे आम्ही थोडंसं दुर्दैव, आम्ही थोडं उशिरा आलो, नाही तर अजून चांगले प्रयोग याच्यामधले बघायला मिळाले असते.
हो हो हो. हो.
आता आपण बाकीचे प्रयोग तर बघणारच आहे तुमच्याकडे काय काय केले तुम्ही. पण आता हे जे एवढं चांगलं क्वालिटीचा माल तयार झाला, तर याच्या पाठीमागं काय श्रेय तुम्हाला काय वाटतं, तुम्ही काय प्रयोग केले थोडेसे आमच्या शेतकरी बांधवांना दाखवा.
हं, हं. शेतकरी मित्रांनो, ही 15 फेब्रुवारी 2024ची लागवड आहे. तर सरासरी उन्हाळ्याच्या पिकामध्ये ॲव्हरेज काय जास्त येत नाही. साधारण शेतकऱ्याचं एक 15-20 टनापर्यंतच ॲव्हरेज निघतं 10 महिन्यात. पण आपलं ह्या प्लॉटचं जवळजवळ 32 ते 35 टन ॲव्हरेज निघालेलं आहे. तर ह्या मागचं श्रेय नुसतं रासायनिक खताचं नसून ह्याच्यासाठी आज सोलापूर जिल्ह्यामधील प्रत्येक शेतकरी काय करतो की केळीचं उत्पन्न जास्त यावं म्हणून 1.5 लाख, 2 लाख, 2.25 लाख रुपयेपर्यंत खर्च करतोय. पण आपण तसं न करता साधारण एक 30% रासायनिक खतं वापरलेले आहेत आणि 70% आपण स्लरीचा वापर केलेला आहे याच्यामध्ये. याच्यातून तर खर्चाचा आपण बचतच केलेली आहे. महत्त्वाचा मुद्दा आहे की ह्याच्यामध्ये मी दर 10 दिवसाला स्लरी आपलं नाशिकचे दीपज्योती कंपनीतील जे फिल्टर आहे जीवामृत, हा स्लरी फिल्टर आहे. हा दीपज्योती कंपनीचा 2015मध्ये मी फिल्टर खरेदी केलेला आहे. त्याच्यासाठी हा स्टेररचा आपण उपयोग करत आहे. जीवामृत संचामध्ये ऑक्सिजन मीटर हा ॲडिशनल पार्ट दिलेला आहे. ह्याचा एक फायदा असा आहे की हा जर ऑक्सिजन मीटर लावला तुम्ही याच्यामध्ये तर स्लरी तुम्ही काय कारणास्तव तयार झाल्यानंतर 72 तासामध्ये वापरू नाही शकला, समजा नंतर 1-2 दिवसांनी तुम्हाला वापरायचं असेल तर हा ऑक्सिजन मीटर जर चालू असेल याच्यामध्ये तर स्लरी खराब होत नाही अजिबात. हा ऑक्सिजन मीटर असं चालू केल्यानंतर असं पूर्ण ह्याच्यामध्ये आपल्या जीवामृतामध्ये ऑक्सिजन रिलीज होतो आणि असे पूर्ण बबल येतात आणि खाली जीवाणूंना ऑक्सिजनचा पुरवठा केला जातो. यामध्ये असा फायदा आहे, 1000 लिटर स्लरी तयार केल्यानंतर आउटपुट ही तेवढंच बाहेर पडतं, जेवढं टाकलेलं आहे आपण त्याच्यामध्ये तेवढंच बाहेर येतं. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं आत स्लरी थांबली जात नाही किंवा नंतर पाणी टाकून परत बाहेर काढायचं असं याच्यामध्ये काही सिस्टीम नाही. वन टाईम याच्यामध्ये काय जेवढं टाकायचं, जेवढं फुल करायचं तेवढा 1000 लिटर टाकू शकता आणि तेवढंच आउटपुट घे. बाकीच्या फिल्टरमध्ये ही सिस्टीम अजिबात नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, याचं फायबर व्हाईट आणि बाहेरून येलो कलर आहे. सूर्याची किरणे या टाकीवर ते परावर्तित होतात. त्याचा फायदा असा होतो की याच्यामुळं स्लरी खराब होत नाही. तसं दुसऱ्या फिल्टरचं कलर वरून वेगवेगळ्या प्रकारचे कलर येतात. त्याचा तोटा असा होतो की ती सूर्याची किरणं शोषली जातात आणि स्लरी खराब होण्याचे चान्सेस जास्त असतात. त्याच्यामुळे ह्याही कंपनीने याच्यामध्ये फायदा दिलेला आहे. महत्त्वाचा मुद्दा की इनपुट जेवढा आहे तेवढं आउटपुट निघणं. दुसरा महत्त्वाचा मुद्दा तर इकडं आपल्याला अशा पद्धतीची एकदम चांगल्या स्वच्छ प्रकारची स्लरी याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. अशा प्रकारच्या क्वालिटीची स्लरी याच्यामध्ये पूर्ण येते. अमृत जर शेतीला जर सोडायचं असेल तर याच्यामध्ये आपण दोन प्रकारे जीवामृत शेतीला सोडत आहेत. एक तर हा पाईप डायरेक्टली लावून इथून चालू करू शकतो, नसेल तर हे जीवामृत आपण इथं सोडून हा पाईप याच्यामध्ये टाकून ही 1 HPची मोटर आपली इकडं आहे, ह्या पद्धतीनं आपण इथं पाईप टाकून किंवा हे चालू करून पूर्ण विहिरीमध्ये खाली पुटवाला गेलेला आहे मोटरच्या. आणि पुटवाला देण्याचं कारण म्हणजे एकसारख्या दाबाने सगळीकडं जीवामृत व्यवस्थित जातं. वेंचुरीमध्ये दाब कमी केल्यानंतर प्रत्येक लॅटरला किंवा प्रत्येक जागेवर आपले स्लरी जाऊ शकत नाही. खतं असतील, स्लरी असेल तर ते जाऊ शकत नाही त्याच्यामध्ये. त्याच्यामुळं पुटवाला देण्याचा तो एक फायदा आहे. आपल्याला आपल्या शेतीसाठी चांगल्या क्वालिटीचं जीवामृत मिळावं म्हणून ह्या माझ्याकडे एक दोन देशी गाय आहेत, गिर गाय आहे आणि एक खिल्लार आहे. तर ह्याच्यावर कोब्यावर शेण याचं असतंय, शेणामध्ये काय खडे वगैरे येत नाहीत. शेण चांगल्या उत्कृष्ट प्रकारचं इथं आपल्याला याच्यामधून मिळालं जातं. आणि आपण चारा वगैरे इथं टाकून चांगला हिरवा चारा, नंतर चारा पण चांगला असल्यानंतर तर त्याच्यामध्ये जीवाणूंची शेणामध्ये येण्याची पण क्वालिटी चांगली असते. जसं आपण आहार चांगला खाल्ला तर आपल्या शरीरासाठी चांगली एनर्जी मिळते, तशी शेणातून त्यांचा आहार असाल तर इथं पण जीवाणूची संख्या जास्त त्याच्यामध्ये तयार होते. आणि हे शेण मिळाल्यानंतर आपण अशा प्रकारचे इथून गोमूत्र इकडं पकडलं जातं याच्यामधून इकडं. हे पूर्ण ऑटोमॅटिक अशा प्रकारचे इथं ह्याच्यात हे साठवलं जातं. हे याच्यासाठी काय वगैरे बाकीचे काय प्रोसेस नाही, इथं फक्त लावलं जातं आणि ऑटोमॅटिक याच्यामध्ये येतं. आणि हे तो उतून आपण अशा प्रकारचे इकडं ड्रम आहे त्याच्यामध्ये खाली साठवणूक केली जाते, स्टोअर करून ठेवलं जातं. हे ते दर 10 दिवसाला मी 1000 लिटर स्लरी प्रत्येक एकराला मी सोडून देत आहे. आणि ही जी क्वालिटी बघायला मिळते तुम्हाला, ही फक्त नॅचरल क्वालिटी जी आहे ही फक्त स्लरीमुळंच एवढं वेट वजन. लोकांचा उगाच गैरसमज आहे की फक्त रासायनिक खतं दिल्यामुळं यील्ड येतं.
तर रासायनिक खतं न वापरता जास्त आपण स्लरीचा वापर जास्त केलेला आहे आणि त्याच्यामुळे ह्याच्यात नॅचरलपणा, टिकवण क्षमता महत्त्वाचं, किपिंग क्वालिटी ह्याची टिकवण क्षमता जास्त आहे, हे खराब होत नाही लवकर, बाहेरच्या मार्केटला पण जास्त जाऊ शकते. तर ह्याच्या मागं जी साहेबांच्या कंपनीचा फिल्टर आहे ते आपण त्यांची स्लरी वारंवार वापरत आहे आणि त्याच्यामुळं जमिनीचं बी आरोग्य चांगलं राहिलेलं आहे. आज पूर्ण 80% प्लॉट आपला हार्वेस्ट झालेला आहे. हाताने आज माती तुम्ही उकरू शकता इथून कुठून पण.
एकच छान पद्धतीची माती तयार झाली आणि अगदी काळीभोर माती आहे, तुम्ही बघू शकता.
हां,
हिच्यामध्ये एकदमच छान लेवलला त्या मातीची क्वालिटी तयार झालेली आहे आणि अशी भुसभुशीत माती, कसदार आणि आपल्याला भरघोस उत्पन्न देणारी माती जर बनवायची असेल तर जाधव साहेबांनी केलेले प्रयोग आपल्याला सर्वांना आत्मसात करणं गरजेचे आहे. आणि जर आपण या पद्धतीने शेती केली तर नक्कीच आपल्याला यश मिळेल आणि आपली आपण तोट्यात चाललेली शेती ही नफ्यात येईल. आता तुम्ही याच्यातले बरेचसे आता मल्चिंगचा वापर फार मोठ्या प्रमाणात तुमच्याकडे झालेला आहे.
हो, मल्चिंगचं पण पाण्याच्या कमतरतेमुळं.
आता ह्या मल्चिंगचा जर विचार केला तर याच्यामध्ये मुळांची संख्यासुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये दिसते, काय भुसभुशीत आहे सर्व आता.
हो, बरोबर आहे की.
तर हे सर्व
पाण्याचा ताण पण सहन करता येते ना जमीन ह्याच्यामध्ये.
आता याच्यात पाण्याचं जे
गेल्या वेळेस परिस्थिती अशी होती की पाण्याची कमतरता, दुष्काळाची परिस्थिती, ह्याच्यामुळं आपण पाचटाचं पण मल्चिंग करत आहे ह्याच्यामुळं. आणि दुसरी गोष्ट, जीवामृत सोडल्यामुळं इथं गांडूळ ॲटोमॅटिक येतात. जसं गुळ टाकल्यानंतर मुंगी येते तसं आपण जीवामृत टाकलं की गांडूळ ॲटोमॅटिक येतात. फक्त ते कळायला पाहिजे आपल्याला काय टाकायचं काय नाही टाकायचं. अशा पद्धतीनं आपण मल्चिंग पण केलेलं आहे, जीवामृत पण देत आहे आणि 3-4 दिवसाला आपण न्यूट्रिशन मॅनेजमेंट पण करत आहे. त्याचं सगळ्याचं मिळून श्रेय आज आपल्याला बघायला मिळतंय. 15 फेब्रुवारीच्या लागवडीला 20 किलो 25 किलोच्या वर काय घड कोणाचं जात नाहीच, पण आपला सर्रास कुठला जरी घड बघितला तरी 35 किलो 40 किलोपर्यंत आपल्याला यल्ड आलेला आहे. सगळ्यापेक्षा सगळ्यात जास्त उत्पन्न निघायचं महत्त्वाचं तेच कारण आहे. आपण त्याला 80% आपण यांना प्राधान्य ह्यांच्या स्लरीमुळं आज आपल्याला जे काय बघायला मिळतंय ते हा प्रयोग आपण केलेला आहे आपल्या शेतामध्ये.
शेतकरी बांधवांचे आता आपण बघतोय, आम्ही भरपूर एरिया फिरलो भारताचा, त्याच्यामध्ये सगळे शेतकऱ्यांचं म्हणणं एकच आहे का आम्हाला उत्पादन खर्च परवडत नाही. मग हा उत्पादन खर्च परवडत नसताना तुमचा काय याच्याविषयीचा अनुभव का? उत्पादन खर्चाच्या बाबतीत तुम्ही काय थोडंसं नियोजन केलं?
उत्पादन खर्चाचा असा विषय आहे की तुम्ही कशा प्रकारची सवय लावताय जमिनीला.
मग हा तो पण महत्त्वाचा आहे.
तुम्ही जर म्हटला दुपारी मला सकाळून जेवण केलं, मला दुपारचा वेळ वाचवायचा आहे, मी संध्याकाळी जेवणार आहे, तर तुम्ही दुपारचा टायमिंग वाचवू शकता. तसं मी 70% स्लरीवरच माझं, मला काय खर्च, माझे स्वतःचे गायी आहेत, लागणारं फक्त मला बाहेरून फक्त गुळ घ्यावा लागतो. मग विचार करायची गोष्ट आहे की मार्केटमध्ये 2000, 4000, 6000 रुपयेपर्यंत बॅग आहेत, एवढा खर्च कशाला होतोय मग आपल्याला नॅचरली. मग एवढं जर घटक बाकीच्या स्लरीतून मिळत असतील मग केमिकलच्या मागं कशासाठी आपण पळायचं?
ह्याच्यातून मग आपला खर्च कमीच होतोय ना. मिनिमम आपला 50-60 हजारापेक्षा खर्च जास्त नाही. आपल्याकडं पूर्ण लेखी स्वरूपात त्याचं काय न्यूट्रिशन दिलंय, किती वेळा स्लरी दिलेत, काय फवारण्या दिलेत, हे बघायला मी आपल्याकडं सगळं लेखी स्वरूपात लिहिलेलं आहे. त्याच्यामुळं प्रश्नच नाही जास्त खर्च करायचा. आज विचार करायची गोष्ट आहे की भाव जास्त आहेत म्हणून तुम्ही वॉटर सोलेबलच्या बॅगा किती पण सोडू शकता, 30 रुपये 28 रुपये आहे, पण उद्या कशी परिस्थिती ते सांगू शकत नाही. चिलिंग आले किंवा एखादं वादळी वारं आलं, मग शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होतं. मग 10 रुपये 12 रुपये 15 रुपये नवी केळी त्या मार्केटमध्ये आपलं विचारत नाही कोणी. मग तशा वेळेस मग आपल्याला ते सोसलं पाहिजे शेतकऱ्यांनी की बाबा मिनिमम खर्च किती केला पाहिजे आणि आपलं उत्पन्न किती निघालं पाहिजे.
अगदी बरोबर,
रेट जरी डाऊन झालं तरी आपल्याला ते जे काय येणारं उत्पन्न आहे ते परवडलं पाहिजे. ह्याच्यासाठी लिमिटेड खर्च करा, रासायनिकवर जास्त भर देऊ नका, ऑर्गॅनिकवर आपलं स्लरीवर भर द्या, तुमचा ऑटोमॅटिकली खर्च अगदी कमी होऊ शकतो. अगदी म्हणण्यापेक्षा 100% खर्च कमी होऊ शकतोय.
अगदी बरोबर आहे. कारण कसं होतं का आपण रासायनिक खताच्या बॅगा विकत आणण्यापेक्षा आपल्या स्वतःच्या शेतामध्येच आपण जर घटक बरेचसे बनवू शकतो, आपण बॅक्टेरियाचे डेव्हलपमेंट करू शकतो, जीवामृतचे आपलं त्याच्या माध्यम आहे.
हां. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यानंतर आपण सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी बरेचसे आता तुम्ही जसा हा प्रयोग केला आहे का मल्चिंगचा वापर, याचे 2 दिवसांनी तुम्हाला त्याचा एक सेंद्रिय कर्ब चांगल्या पद्धतीने उपलब्ध होईल.
हम्म. हो, बरोबर आहे.
आता असे प्रयोग जर केले तर मला वाटतं नक्कीच चांगल्या क्वालिटीचा माल तयार होईल.
खर्च कमी होणार शेतकऱ्याचा. आणि हां, महत्त्वाचा मुद्दा ऑर्गॅनिक कार्बन आपल्या जमिनीचा वाढला पाहिजे.
ऑर्गेनिक कार्बन का सगळ्यात जास्त लक्ष दिलं पाहिजे, कारण तो त्याचा केंद्रबिंदू आहे.
हां, मग ते शेतकरी चुकतोय पहिल्यांदा, त्याच्याकडे लक्ष देत नाही, उत्पन्न वाढत नाही म्हणून रासायनिक खताकडे जास्त लक्ष देतोय आणि रासायनिक जास्त खतं वापरल्यामुळे जमिनीचं आरोग्य बिघडतंय.
बरोबर. नाही, आता हा सर्वात महत्त्वाचा आहे. जमिनीचं आरोग्य टिकवायचं असेल तर आपल्याला ऑर्गेनिकची जोड ही त्याला द्यावीच लागेल. आणि ऑर्गेनिकची जोड देताना आपण मार्केटमधून खरेदी करण्यापेक्षा आपण स्वतः काय तयार करून आपला उत्पादन खर्च काय बचत करू शकतो याच्यावरती भर देणं गरजेचं आहे आपल्याला जास्त.
बरोबर आहे की. आणि स्लरी काय हे कुठल्या मार्केटमध्ये विकली जात नाही किंवा मिळत नाही. स्वतः शेतकऱ्यांनी स्वतःच्या गोट्यामध्ये किंवा स्वतःच्या घरामध्ये आपण घरी ते तयार केली पाहिजे. आणि आता काय झालं, शेतकरी प्रत्येक आळशी बनायला लागलेला आहे. ते जाऊन दुकानातनं बॅग घ्यायचं, 100 रुपयाची वस्तू 500 रुपये देतोय, पण त्यांना क्विक फास्ट पाहिजे, रेडी पाहिजे. टाकलं सारं युरिया आणायचा की टाकायचा की लगेच रिझल्ट.
बरोबर,
मग स्वतः त्रास घेतला पाहिजे थोडा, हे बनवायचं, ह्याला 72 तास वेळ दिला पाहिजे, तयार झालं पाहिजे. पण ह्याचा फायदा किती आहेत पुढच्या पिढीला?
ते बरोबर.
जर तुम्ही अशी एवढी खतं टाकली आणि एवढी जमीन खराब केली तर तुम्ही काय देणार आहे मुलाबाळांना?
बरोबर.
जमिनीत हे पिकणार सुद्धा नाही, परत उत्पन्न तर येणारच नाही. मग त्यांच्यावर परत उपासमारीची मोहर संकट येणार.
नाही, आज अगदी कसं झालंय, आज आपल्या भारत देशाची स्थिती जर बघितलं तर भारत नक्कीच विकसनशील राष्ट्र बनतोय आणि हे विकसनशील बनवण्यामागे हे शेतकरी बंधूंचाच हातभार आहे त्याच्यामध्ये.
हो,
आज आपण बघतोय आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये 1-2 मुलं आहेत.
हां हां, बरोबर आहे. हम्म.
त्या मुलांना आज आपण समाजामध्ये ज्यावेळेस उभं करतो का आपण तुम्ही एक त्याच्यावरती जबाबदारी येते आणि त्याला ज्यावेळेस वाटतं का मला आता काहीतरी करायचं, नोकरीच्या शोधात असतात मुलं बऱ्याच वेळेस.
बरोबर आहे.
पण शेतीला एक आपण काय करतोय का दुय्यम दर्जा देण्याचा प्रयत्न करतोय. पण मला एक असं म्हणायचं आहे का तुमच्या अनुभवातून हे सगळं सिद्ध होतं आहे का तुम्ही जर एवढं चांगल्या पद्धतीचं नियोजन करून अल्प खर्चामध्ये तुम्ही उत्पादन घेताय आणि ह्या उत्पादनामध्ये तुमच्या मुलांसाठी एक आदर्श उभा केला आहे का तुम्ही, मी नोकरी करणार नाही, मी माझी आदर्श शेती करेल आणि मी सक्षम उभा राहील. तर हे जी भावना आपण रुजवली पाहिजे आणि प्रत्येकाने नोकर बनण्याचं स्वप्न बघण्यापेक्षा एक मी शेतातला का होईना मी उद्योजक बनाल आणि मी काहीतरी माझी माझी पिढी घडल, माझ्या मुलांचीही घडल, तर ह्या अपेक्षेने आपण खरी शेती केली पाहिजे. का माझी शेती परवडत नाही म्हणून नुसतं नाक मुरडून आणि आपण काहीतरी त्याच्यापासून एक वाईट वाटेला जाऊन आणि पूर्ण कुटुंबाला आपण मानसिक खच्चीकरण करून आणि आत्महत्येसारखे जे प्रयोगाला लोक जातात, तर त्याला हे एकमेव कारण आहे. तर आपण तुमच्या माध्यमातून हे आम्हाला खूप चांगले प्रयोग बघायला मिळाले आणि मी बघितलं का आता तुमच्या इतरही बरेचसे शेतीमध्ये फिरलो मी, खूप सुंदर रिझल्ट आलेले.
हो.
तर त्याच्यामधूनच आपण एक मला वाटतं नक्कीच आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून देशातील शेतकरी बांधव जे काही मराठी भाषा जाणू शकतात त्यांच्या पद्धतीपर्यंत तर आपण नक्कीच हा संकेत चांगल्या छान पद्धतीने जाईल. आणि साहेब, आपल्या शेताला अजूनही बी बरेचसे प्रयोग तुम्ही केलेत, तर तेवढे आता आम्ही
चालूच आहे. आणि महत्त्वाचा मुद्दा असा दुसरा की आता सांगायचा उद्देश म्हणजे आता जी काय तरुण पिढी आहे जी नोकरीच्या मागं धावत फिरते पळतात, किती 10,000 15,000 रुपयेवर नोकरी करतात, तर आमचं तसं काय डोक्यात नसतंय. तुम्ही एखादा नोकरदार जर असला तर त्याला थंब देऊन तुम्ही आज जाता आणि मग बाहेर निघता, 8 तास 10 तास वेळ देता आणि डोळं कॉम्प्युटर आपला ज्या इंजिनियर असतो त्याला पगार का जास्त असतो? महत्त्वाचा मुद्दा की तो पूर्ण वेळ देतो तिथं, 10 तास असतील 12 तास असतील. तसं तुम्ही शेतीत जर तेवढा वेळ दिला तर क्लास 1 नाही, क्लास 1पेक्षा कितीतरी भारी पोस्टचे पैसे तुम्ही इथं कमवू शकता, मला असं म्हणायचं आहे. त्याच्यामुळं थोडा आताच्या नवीन पिढीनं बी विचार केला पाहिजे की शेती करायची पण कशा पद्धतीने केली पाहिजे, खर्च न जास्त वाढला कमी खर्चामध्ये उत्पन्न वाढलं पाहिजे. आणि जेवढं नोकरीला तुम्ही वेळ देता 7 तास 8 तास, अहो एवढा जर वेळ दिला शेतीमध्ये तर किती मोठा शेतकरी श्रीमंत बनू शकेल याची तुम्ही कल्पना देखील करू शकणार नाही. आणि शेती तर कधी तोट्यातच जाणार नाही एवढा वेळ जर दिला तर. मला हे या याच्यातून माध्यमातून सांगायचं आहे की ती आजच्या तरुण पिढीनं बी थोडं वळलं पाहिजे शेतीकडं, कारण शेतीकडं काय कोणी बघा नाही. आज प्रत्येकजण येते ते नोकरीच्या मागं आणि पैशाच्या मागं धावतोय आणि मिळतंय किती ह्याच्यात त्यांनी पण लक्ष दिलं पाहिजे. आणि त्यात तर तो सुखी जीवन बी बनू शकत नाही. किती पैसे मिळतात त्याला काम करून, 8 तास 10 तास करायचा, ओव्हर टाईम काम करायचं, एवढं पैसे नाही कमवू शकत. तसं शेतीत तुम्ही तुमच्या वेळेनुसार तुमच्या टायमानुसार तुम्ही वेळ घेऊन एवढं जर काम केलं तर अगदी 100% सक्सेसफुल बनणार.
तुम्ही जे मला आता एक माझ्या एक स्लरी फिल्टरची तुमची समस्या सांगितली की साहेब तुमच्या कंपनीचा स्लरी फिल्टर मी वापरतोय, तर स्लरी फिल्टरचा तुम्ही सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मांडला का देशामध्ये जी वीज शेतीसाठी जी वीज पुरवठा केला जातोय हा वीज पुरवठा तुम्हाला एक 7-8 तासावरती येऊन पोहोचला आहे, त्याच्यामध्ये बरेचसे लपंडाव चालतात विजेचे जाणं येणं.
हो.
आता या सगळ्यामध्ये तुमचा जो मुद्दा होता का मला स्लरी फिल्टरने अगदी वेळेवरती, म्हणजे मला रात्रीचं जरी अगदी स्लरी शेताला द्यायची आहे तर मी देऊ शकतो साहेब, मी या गोष्टीमध्ये एक म्हणजे समाधानी झालो.
हो.
ही भावना तुम्ही जी व्यक्त केली ती माझ्या माझ्या कंपनीसाठी का मला खरंच वाटलं का नाही, माझं जे उत्पादन मी घेतलं आहे की ते शेतकरी बंधूंसाठी खरंच लाभदायी आहे. तर याने मला पण आनंद वाटला त्याच्यामध्ये.
प्रत्येक शेतकऱ्याने थोडं लक्ष दिलं पाहिजे आणि नुसतं रासायनिक पचवलं जात नाही, त्याला स्लरीची जर जोड असेल, उदाहरणार्थ तुम्हाला एक रासायनिक खताचं पोतं जर जमिनीत टाकायचं असेल तर त्याला 150 किलो ऑर्गॅनिक मॅटर लागतो. 10-26 असू द्या नाही तर 18-46 असू द्या, त्यावेळेस ते पुरं पचलं जातं किंवा त्याचं काम केलं जातं. तर आताचे शेतकरी बंधू काय करतात, फक्त रासायनिक खतं वापरतात, त्याला जे ऑर्गॅनिक जोड आहे किंवा जीवाणू लागतात जे थोडक्यात उपलब्ध फॉर्ममध्ये करून द्यायसाठी. थोडक्यात आपण जसं ज्वारी कच्ची खाऊ शकत नाही, त्याच्यासाठी प्रोसेस असते आणणं, दळणं, भाकरी करणं आणि मग नंतर ते खाऊ शकतो आपण उपलब्ध स्वरूपात. तसं जमिनीत बी टाकल्यानंतर असं काय ते अवेलेबल होत नाही, त्याच्यासाठी जीवाणूंचं काम अगदी चांगलं पाहिजे आणि ती स्लरीच्या माध्यमातून चांगल्या प्रमाणामध्ये होत आहे. आणि याच्यामुळंच हा आपल्याला आणखी परत सांगतोय की हा रिझल्ट आपल्याला बघायला मिळतोय केवळ स्लरीच्या ह्याच्यातून.
तुम्ही वेळ दिला त्याच्याबद्दल धन्यवाद.
आभारी.
नमस्कार शेतकरी बंधू.